आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. चारित्र्याच्या संशयावरून नवऱ्यानं बायकोची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना पंढरपूरमध्ये घडली आहे. बायकोची हत्या करताना झालेल्या झटपटीमध्ये नवराही गंभीर जखमी झाला आहे. पल्लवी उबाळे असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. पंढरपूर तालुक्यातील टाकळी येथे तानाजी उबाळे हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. तानाजी सतत बायकोच्या चारित्र्यावर संशय घेत होता. यावरून दोघांमध्ये नेहमीच कडाक्याचं भांडण व्हायचं. याच कारणावरून दोघांमध्ये पुन्हा भांडण झालं. त्यानंतर संतापलेल्या तानाजीनं आपल्या बायकोवर धारदार शस्त्रानं हल्ला केला. तानाजीनं केलेल्या हल्ल्यामध्ये पत्नी पल्लवी उबाळे गंभीर जखमी झाली आहे. जास्त रक्तस्राव झाल्यामुळे पल्लवीचा जागीच मृत्यू झाला. आईवर हल्ला होत असल्याचं पाहून दोन लहान मुलं तिला वाचवण्यासाठी आले. त्यावेळी तानाजीनं त्यांच्यावरही वार केले. तानाजीच्या हल्ल्याचा प्रतिकार पल्लवीनंही केला. त्यावेळी झालेल्या झटापटीमध्ये तानाजी आणि त्याची दोन मुलंही गंभीर जखमी झाली आहेत. तानाजी आणि त्याच्या मुलांवर पंढरपूरमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हत्येची माहिती मिळताच पंढरपूर तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. पल्लवी उबाळेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.